एक गोष्ट अशी आहे की आज मुंबईतील सर्व शाळांना सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांना सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे शाळांना. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जे पाणी साठलेलं होतं त्याचा आता निचरा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन ठिकाणी अद्याप पाणी आहे, ज्याच्यामध्ये सायन चुनाभट्टीला पाणी आहे आणि दुसरा एल बी एस रोडला आहे. त्या दोन्ही ठिकाणी अधिकचे पंप लावायची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे थोड्या वेळामध्ये हे सुद्धा क्लिअर होईल. ट्रेन साधारण तीस ते चाळीस मिनिटं लेट धावत आहेत. काही तासामध्ये सगळी परिस्थिती आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे. नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पावसाचं प्रमाण किती आहे आणि त्यावेळेला भरती आहे का याच्यावर हे सगळं अवलंबून असतं. आणि त्याच्यामुळे जर भरती असेल तर पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. ज्या भागामध्ये स्टोरेज करण्याची व्यवस्था केलेली आहे तिथं पाण्याचा निचरा अधिक जलद गतीने होऊ शकतो. तरी पण मुंबईमध्ये सर्वत्र पंप तयार ठेवलेले आहेत. काही तासामध्ये हे पाणी क्लिअर केलं जातं. त्याप्रमाणे दोन स्पॉट वगळता जवळजवळ मुंबईतील सर्व पाणी हे क्लिअर केलेलं आहे. बघा, पाऊस किती इंच पडला याच्याऐवजी किती पिरियडमध्ये पडला याला महत्त्व असतं, त्याच्या इंटेन्सिटीला महत्त्व असतं. आणि त्या इंटेन्सिटीने तो पडला तर मग निचरा होण्यामध्ये जर हायटाईड असेल तर अडचण निर्माण होते. त्याच्यासाठी पंप बसवलेले आहेत. आपण बघितलं की एवढ्या कमी वेळामध्ये पूर परिस्थिती कंट्रोल खाली येणं ही सुद्धा एक सर्वांनी कौतुक करण्यासारखी बाब आहे. आणि त्याच्यामुळे अधिकची काळजी ही पुढच्या काळामध्ये सुद्धा घेतली जाणार आहे. नाही, असा आरोप करण्याचं काहीच कारण नाही. कारण मुंबईची परिस्थिती अशी आहे की मुंबईच्या शेजारी समुद्र आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचा निचरा व्हायचा असेल तर भरती ओहोटी आणि ज्या इंटेन्सिटीने पाऊस पडतो त्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मुंबईला पूर्णपणे कंट्रोल रूम आहे आणि या कंट्रोल रूममधून सातत्याने सगळं मॉनिटरिंग केलं जातं. मी आता सुद्धा आपल्याला सांगितलंय की काही ठिकाणी आता नद्यांचं पाणी भरलेलं आहे, जसं महालक्ष्मी अडकलेली आहे, तर या नद्यांना पूर येणं हे स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळे त्याचा जो परिणाम झालेला आहे सेंट्रल रेल्वेवर, ते पुराचं पाणी ओसरलं की ते सुद्धा कमी होईल. मुलांना सुट्ट्या डिक्लेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे सर्व मुलांनी घरीच राहावं असं आवाहन आहे.